जय श्रीराम, जय जय श्रीराम. आपल्या सगळ्यांना कालच्या झालेल्या या विजयाचे खूप खूप शुभेच्छा आणि खूप खूप अभिनंदन. दोनशे वीस प्लस ह्याच्यामध्ये जे महत्वाचे तीन गोष्टी होत्या त्याच्यात शंका नाही की सरकारने जे काही विकास कामं केली, लाडकी बहीण, या दोन गोष्टी होत्या, यात दुमत नाही. पण एक गोष्ट विसरू नका की एवढी मोठी जीत ज्या वेळेस तुमची होते त्याच्यासाठी महत्वाचा मुद्दा होता तो हिंदुत्व. आणि हिंदुत्वाच्या मुद्द्यावरतीच एवढी मोठी जीत मिळवणं शक्य आहे. हे सांगायचा हेतू हा की आता आपण सगळे निवडून आला आहात आणि ज्यांनी ज्यांनी आपण मतदान केलेलं आहे त्यांच्यासाठी पण आहे की त्यांनी आता वेळोवेळी या निवडून आलेल्या प्रतिनिधींना हे सांगणं गरजेचं आहे की एवढी मोठी जी आज तुमची जीत झालेली आहे त्याला प्रत्येक हिंदू जो आपली जात पात सगळं मागे टाकून या भगव्याखाली एकत्र आलेला आहे त्याच्यामुळे ही तुमची जीत झालेली आहे. आणि एवढा जो आनंद उत्सव आज साजरा होतोय अख्ख्या महाराष्ट्रभरात, प्रत्येक हिंदू घराघरात जो आनंद उत्सव साजरा होतोय तो यासाठी की हिंदुत्वाची हिंदुत्व विजयी झालेला आहे. त्यामुळे त्या हिंदूंसाठी, त्या हिंदुत्वासाठी आणि त्या हिंदूंचं आणि हिंदुत्व जपण्यासाठी काम करणारे असंख्य लोक जे लव जिहादसाठी काम करतायत, जे गोरक्षणासाठी काम करतायत, जे लँड जिहादच्या विरुद्ध काम करतायत, जे हजारो छोट्या छोट्या गावांमधून फिरून हिंदुत्वाला मतदान करा हे सांगत होते, त्या सगळ्या लोकांच्या पाठीशी तुम्ही उभे राहिलात तर खऱ्या अर्थाने हे मत योग्य व्यक्तीला दिलं असं सगळे हिंदू समजतील. आणि खूप मोठा विश्वास आज या सरकारवरती हिंदूंनी ठेवलेला आहे. त्या हिंदूंचा भ्रमनिरास होऊ देऊ नका, एवढीच आपल्या सगळ्यांकडे आमची कळकळीची विनंती आहे, विनवणी आहे.
लव जिहादवरती कायदे झाले पाहिजेत, लँड जिहादवरती कायदे झाले पाहिजेत, गोहत्या थांबली पाहिजे. अनेक लोक प्रयत्नशील आहेत, अनेक लोक दिवस आणि रात्र कष्ट करत आहेत, पण त्यांच्या पाठीशी उभं राहायला कोणी खंबीर नेतृत्व नाहीये असं बरेचदा ऐकायला मिळतं. आज आपली जबाबदारी आहे की यांच्याकडे जर हिंदूंवरती कुठली संकट आली तर ज्या लोकांना हिंदुत्वाच्या मुद्द्यावर निवडून दिलं, बटोगे तो कटोगे, एक है तो सेफ है, या मुद्द्यांवर ज्यांना निवडून दिलं त्यांच्याकडे आपणही प्रश्न घेऊन जायला पाहिजे. आणि तीही लोक येणाऱ्या काळामध्ये हिंदू आणि हिंदुत्वाच्या पाठीशी भक्कमपणे उभी राहतील अशी मला पूर्ण खात्री आहे, पूर्ण विश्वास आहे. एक आमदार निवडून आला, भाजप निवडून आलं, सेना निवडून आली, राष्ट्रवादी निवडून आली, महायुती निवडून आली म्हणून काल आम्ही नाचलो यात काही शंका नाही. पण भगतसिंग, राजगुरू, सुखदेव यांचं स्मरण करत तो नृत्य होतं, ते नाच होता. त्यांनी दिलेल्या बलिदानाचा विसर पडू देऊ नका. दिन आज का बड़ा सुहाना, मौसम भी बड़ा सुनहरा, हम सर पे बांध के निकले बलिदानों का ये सेहरा. या गोष्टीला विसरू नका. तुम्ही आम्ही सकल हिंदू बंधू बंधू, तो महादेवजी पिता आपुला, चला तया बंधू. त्या स्वातंत्र्यवीर सावरकरांच्या बलिदानाला विसरू नका. स्वराज्य व्हावं ही श्रींची इच्छा आणि हिंदवी स्वराज्य स्थापन करणाऱ्या त्या छत्रपतींना विसरू नका. हिंदूंच्या आणि हिंदुत्वाच्या पाठीशी दोन तीन चार आमदार नाही, दोनशे वीस आमदार भक्कमपणे ज्यावेळेस उभे राहतील त्यावेळेस हे दिलेलं मत हे खऱ्या अर्थाने सतपात्री दान झालं असं सर्व हिंदूंना वाटेल.
जय श्रीराम, जय जय श्रीराम. हिंदू धर्म की जय हो, हिंदू राष्ट्र की जय हो, अखंड भारत की जय हो. जय श्रीराम, जय जय श्रीराम.